थांबा थांबा जरा, माझे
प्रत्येकाच्या पाठीवर साजरा आणि आमची काय चूक वगैरे होईल आणि ते माफ माग आणि आज सम्याचा देव जाते आणि प्रत्येक अगदी मुंबईला पोरं बाळा सगळे सुखी राहू दे आणि सगळ्यांच्या पाठीवर साजरा खेळी म्हणजे पाठीवर उभी राहा, जाते परत ये आणि सगळ्या सुखाचा संसार सुखाचा होते, विकास होते, तुझा गर्जना होते तुझ्या नावाची आणि असे हर हर हर.
सर्व खेळी मंडळींच्या पाठीमागे उभी राहा आणि जशी जातेस तशी तू परत ये माझी आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित घेऊन ये आणि सर्वांचा विकास कर. हर हर हर.
मी बघा, महादेव राजाराम धामणे, मी स्वतः मौजा आंबवणे बुद्रुक या गावचा शिमगा महोत्सव आज दिनांक पासून 5 तारखेपासून चालू झालेला आहे. तो जवळजवळ 12 तारखेपर्यंत पालखी परत या आंबवणे गावामध्ये येईल. आणि हे आता जिथे गाडी पालखी थांबलेली आहे ते दाखमता देवीचं एक निवासस्थान म्हणून ओळखलं जातं. आणि हे आधी काळापासून हा आमचा उत्सव या आंबवणे गावामध्ये पासून चालू आहे. पावणारी स्वयंभू मूर्ती म्हणून ही दाखमता देवीची जी पाषाण मूर्ती आहे ही स्वयंभू मूर्ती म्हणून तिथे स्वयंभू मूर्ती म्हणून त्या ठिकाणी आहे असं म्हणजे आमचे जे वाडवडील आहेत ते सांगत आलेले आहेत आणि म्हणून आम्हाला ते माहिती आहे की स्वयंभू मूर्ती जाखमातीची त्या ठिकाणी आहे. आणि त्या काळापासून आतापर्यंत हा शिमगा उत्सव आनंदाने साजरा होतो आहे. त्याचप्रमाणे आता इथे पालखी बसल्याच्या नंतर आमचे बबन धामणे, बबन धामणे मुख्य वतनदार आहेत, मानकरी. असे या गावामध्ये 5 मानकरी आहेत. या 5 मानकऱ्यांचं आज घर घेतली जातील आणि पुन्हा या ठिकाणी आता त्या ठिकाणी बसेल.
पालखी बसेल.
त्या ठिकाणी नंतर मग पुढील जी रूपरेषा आहे ती थोडक्यात सर्वांना सांगितली जाईल. आणि त्यानंतर दंडनगरी, पंदेरी, पेवे, उंबरशेत, बागमांडला, हरिहरेश्वर, बाणकोट, वेळास आणि अशा निगडी, घुमरी या मार्गाने परत आंबवणे गावामध्ये दिनांक 12 मार्चला परत आंबवणे गावामध्ये येईल. त्यानंतर वरती गावाच्या बाहेर म्हणजे भोम म्हणून आहे, तिथून देवळापर्यंत जबरदस्त मिरवणूक निघते. त्याचप्रमाणे बाहेरच्या गावामध्ये जर म्हटलं तर बागमांडला, बाणकोट, वेशवी या ठिकाणी सर्व जातीय लोक त्यामध्ये सामील होतात आणि जबरदस्त मोठी मिरवणूक निघते. कोणतंही प्रोटेक्शन नाही. अशा पद्धतीने या जाखमाता देवीचा महिमा आहे.
हे प्रदीप थांब, नंतर येऊन मी जेवून येतो. हा.
तुमची पूजा चालू करा, तुम्ही काय करता ते.
चला.
मी पहिला बसता इथं, मला काय बोलायचं नाही.
तुम्ही ना
अरे घुंगरू बांधलेला कमरेवरती.
नाही, भीती कशी वाटते तुला?
ते फोन केलेलास मला?
नमस्कार मंडळी, आज मी आलोय आंबवणे बुद्रुक ना, आंबवणे बुद्रुकमध्ये आलो आहे आणि तिथे पालखी निघालीत.
येस.
काल पहिलाच होम गेला आणि पहिल्या होम नंतरला
आज दुसरी होळी आहे.
आज दुसरी होळी आहे.
दुसरी होळीला पालखी निघते.
दुसरी होळीला आहे पालखी परंपरागत बाहेर पडत असते. तर ह्याच गावाचे वन धामणे माझ्यासोबत आहेत. तर ही पालखीची परंपरा कशी आहे आणि कशा पद्धतीने पालखी बाहेर पडते ते आपण त्यांच्यासोबत विचारविमर्श करून थोडी माहिती घेऊया. नमस्कार धामणे साहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार. Thank you. नमस्कार, मी भगवान सखाराम धामणे, मुक्काम आंबवणे बुद्रुक, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. मी या गावचा, आंबवणे गावचा रहिवासी. मी वचनदार आहे, मी पोयदार आहे. मला पाटीलसुद्धा म्हणतात, वचनदारसुद्धा म्हणतात. मी या गावाचा 60 वर्षापासून मी नागरिक आहे. आत्तापर्यंत मी खूप या गावाची सेवा करीत आलेलो आहे, बघित आलेलो आहे, पालखीसुद्धा बघितलेली आहे आणि आता माझ्याकडून यांना ही माहिती पाहिजे म्हणून मी देत आहे.
धामणे साहेब, एक असा प्रश्न आहे का भरपूर पालखी असतात, तर त्या सगळ्या पालख्यासोबत संकासूर नसतो, तर ह्याच तुमच्या गावातल्या पालखीसोबत संकासूर का आहे ते थोडे माहिती आम्हाला द्या.
होय. हां. संकासूर असायचं कारण असं आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे सर्वच पालख्यांमध्ये हा रवळनाथ ही मूर्ती नसते, म्हणून त्यांच्यासोबत हा संकासूर नसतो. ज्या पालखीमध्ये आई जाकमाता रवळोबा कालकाय अशी असतं त्या पालखीसोबत संकासुरा असणारच. संकासूर हा मुळात रवळनाथ ह्याचंच रूप आहे. रवळनाथ यालाच संकासूर म्हणतात. त्याचं रूप एका माणसाच्या, व्यक्तीच्या स्वप्नात आलं की मला या रूपात तू लोकांच्यामध्ये ये, म्हणून लोकांनी तशा पद्धतीचा ड्रेस बनवला आणि त्या रवळनाथचं नाव संकासूर म्हणून पडलं. तिथपासून लोक संकासूर असं म्हणतात. ही माझ्या वयाच्या 62 वर्षापर्यंत मला ही माहिती मिळाली, मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. संकासूर म्हटलं तर संकासूर हे देवाचंच रूप आहे.
आणि त्या रूपाला एक माणसाला ड्रेस चढवून त्याला मूज दाढी बनवून त्याला काले कपडे घालून तोच रवळनाथ किंवा तोच संकासूर अशी लोकांची समज आहे. काही लोक संकासुराचा सुद्धा नवस करतात. नवस म्हणजे काय की त्या रूपामध्ये त्या माणसाला सजवायचं, त्याचा नवस फोडण्यासाठी कोण की मला चांगलं शिक्षण व्हावं, डॉक्टर व्हावं किंवा एखाद्याच्या जी पीडा आहे कुठली ती जावी म्हणून नवस लोक करतात. कोणाचं लग्न होत नाही त्यांनी सुद्धा तो नवस करतात. संकासूर म्हणजेच देवाचंच रूप, लोक त्याच संकासुराचं नवस करतात. आज नवस करतात ती पावल्याच्या नंतर लोक तो नवस म्हणजे एक ड्रेस बनवणं, काळ्या कपड्याचा ड्रेस बनवून लोक त्या रूपामध्ये मी तुझी सेवा करीन अशांची लोकांची समज आहे. त्या समजेने लोक नवस करतात, ते लोक त्याला तो पावला जातो. हा यालाच म्हणतात संकासूर.
आता धामणे साहेब, संकासूर म्हणजे हा नेमका कोण, रक्षक का दानव आहे देवीचा?
देवाचा रक्षक आहे तो.
अच्छा.
देवाचा म्हणजे बाकी ज्या देवी बाजूला बसल्या त्यांचा रक्षण करणारा, गावाचा सुद्धा रक्षण करणारा किंवा जनतेचं सुद्धा रक्षण करणारा, भक्तांचं रक्षण करणारा तोच हा संकासूर, तोच हा रवळनाथ.
तर मित्रांनो, आपल्यासोबत धामणे साहेब आहेत, त्यांनी खूप चांगली माहिती दिली आहे. ह्या पालखीसोबत संकासूर का असतात आणि त्याचं रूप काय आहे ते आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडेल. कमेंट करून मला अवश्य सांगा. Thank you.